नमस्कार मंडळी, स्वाद डिलाईटमध्ये आपलं स्वागत आहे. उन्हाळा म्हटलं की सगळ्यांना काहीतरी थंड असं खायला हवंच असतं. आईस्क्रीम, कोल्ड्रिंक हे तर आपण नेहमीच खातो. आज आपण बनवणार आहोत फ्रूट विथ क्रीम. हा एकदम सोपा आणि कमी वेळात होणारा पदार्थ आहे. यासाठी एकदम कमी साहित्य लागतं. सर्वात प्रथम आपल्याला लागणार आहे व्हीप क्रीम. व्हीप क्रीम जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही फ्रेश क्रीम कोणत्याही कंपनीचं वापरलं तरी चालेल. इथे मी 1 कप व्हीप क्रीम घेतला आहे. ते साधारण रूम टेम्परेचरला आणायचं. रूम टेम्परेचरला आल्यानंतर क्रीम आपल्याला ब्लेंडरने व्हीप करून घ्यायचं आहे. चांगले त्यांना पीक येईपर्यंत आपल्याला ब्लेंड करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने खाली ते क्रीम पडलं नाही पाहिजे, इतकं घट्ट असं झालं पाहिजे, चांगलं पीक आलं पाहिजे त्याला. आता आपलं क्रीम तयार आहे, व्हीप होऊन तयार आहे. आता आपण फ्रूट्स घेणार आहोत. तुमच्या आवडीचे जे फ्रूट्स असतील ते तुम्ही घेऊ शकता. इथे मी ॲपल आणि चिक्कू आणि स्ट्रॉबेरी घेतली आहे, त्याचबरोबर काळी द्राक्ष घेतली आहे. ॲपल अशा पद्धतीने तुम्ही त्याच्यामधलं काढू शकता. जे स्क्रेपर असतं त्या स्क्रेपरने आपण असं ॲपलच्या मधलं काढून घेतलं आहे. आणि आता व्यवस्थित ॲपल कट करून घेणार आहोत आणि ॲपलसोबतच बाकीची फळंसुद्धा व्यवस्थित कट करून घेणार आहोत. आणि आता एक एक करून व्हीप क्रीममध्ये सगळी फळं ॲड करणार आहोत. सर्वप्रथम मी इथे ॲपल ॲड केलं आहे. आता चिक्कू ॲड करत आहे, त्यानंतर स्ट्रॉबेरी ॲड करत आहे आणि आता द्राक्ष पण ॲड करून घेत आहे. हे सर्व आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर आता त्याच्यामध्ये आपण थोडी पिठी साखर घालणार आहोत. साधारण पाव ते अर्धा कप आपण पिठी साखर घालणार आहोत. जसं तुम्हाला गोड जसं आवडतं त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता.
इथे मी पाव कप साखर घेतली आहे.
एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. ज्यांना अजिबात नको असेल पिठी साखर, नाही घातली तरी चालेल, कारण व्हीप क्रीम हे थोडं गोड असतं.
आणि फळंसुद्धा तशी गोडच असतात, पण काही वेळेला एखादं फळ आंबट निघू शकतं, त्यामुळे साखर, पिठी साखर मी इथे घातली आहे.
एक चमचा टुटी फ्रुटी पण मी याच्यामध्ये घातली आहे.
तर आपलं आता फ्रूट विथ क्रीम हे तयार आहे. एका बाउलमध्ये काढून घेऊयात. एक लेअर व्हीप क्रीमचा लावायचा, त्यानंतर थोडी फ्रूट्स वरनं त्याच्यामध्ये घालायचे, त्यानंतर पुन्हा एक फ्रूट विथ क्रीमचा लेअर लावायचा आणि त्याच्यानंतर पुन्हा वरती आपण फ्रूट्स घालणार आहोत. अशा पद्धतीने एकदम सोपं आणि पटकन होणारं आपलं व्हीप क्रीम, फ्रूट विथ क्रीम हे तयार झालं आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की बनवा फ्रूट विथ क्रीम घरी आणि कसं झालं ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
रेसिपी आवडल्यास भरपूर शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूयात आपण नवीन रेसिपीसह नवीन व्हिडिओमध्ये.